नमस्कार मंडळी क्रिशवी लॉग या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे केलेली एक छोटीशी चूक कधी कधी शरीरासाठी मोठी समस्या बनू शकते एका अभ्यासानुसार सत्तर वर्ष वय ओलांडल्यानंतर भारतातील प्रत्येक दुसरा वृद्ध व्यक्ती जीवनशैलीशी संबंधित आजारांशी झुंजत असतो आणि बहुतेक प्रकरणांचं मूळ कारण काही सामान्य पण धोकादायक दैनंदिन सवयी असतात म्हणून जर तुम्ही पासष्ट सत्तर किंवा पंच्याहत्तर वर्षांचे असाल आणि तुमचं शरीर तुम्हाला आधार देऊ इच्छित घेत असेल तुमचं तुमचे सांधे वेदना देत असतील वेदनामुक्त व्हावेत तुमचं मन जलद काम करावं आणि तुमचं आयुष्य पुन्हा तरुण वाटावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण आपण आज त्या पाच सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्हाला सोडून द्याव्या लागतील यासोबतच तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा चला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही असे माहितीपूर्ण व्हिडिओ चुकवणार नाहीत तर चला लगेचच सुरुवात करूया डॉक्टर देशमुख म्हणतात की ब्याण्णव्या वर्षीही मी चाळीस मिनटे वेगाने चालू शकतो मी दररोज दोन गावांमधील वृद्धांना आरोग्यसेवा देतो आणि हजारो लोकांचे बदलते जीवन माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी मी पाहिलं आहे मी गेल्या पस्तीस वर्षांमध्ये वृद्धांची सर्वात मोठी चूक पाहिली आहे वेळेत इशारा दुर्लक्षित करणं शरीर सिग्नल देतं पण आपल्याला वाटतं अरे आपण आता म्हातारो झालो आहोत हे होणारच ही विचारसरणी तुम्हाला आजार बनव आजारी बनवते एका अहवालामध्ये म्हटलं आहे की भारतातील सिक्स्टी प्लस वयोगटातील लोकांमध्ये सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट आजार जीवनशैलीशी संबंधित आहे म्हणजेच ते बदलता येतात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या पाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही आता सोडल्या नाहीत तर सहा महिन्यानंतर तुमच्या शरीरामध्ये थकवा बद्धकोष्ठता झोपेचा त्रास आणि अगदी कमकुवत पणा स्मरणशक्तीचा त्रास होऊ शकतो पण चांगली गोष्ट ही आहे की आजची माहिती तुम्हाला वीस वर्ष लहान बनवू शकते तर पहिल्या चुकीपासून सुरुवात करूया चूक क्रमांक एक म्हणजे सकाळी उठल्याबरोबर चहा पिणं सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी चहा पिल्यानं शरीरामध्ये असा ॲसिडिटी बॉम्ब फुटतो जो तुमच्या पचन संस्थेचा पाया हळूहळू हलवतो नागपूरचे एक काका आहेत जे सदुसष्ट वर्षांचे निवृत्त पोस्टमास्टर आहेत दररोज सकाळी उठल्याबरोबर ते बेडवर बसून गरम दुधासह हो चहा पित असत त्यांना असा विश्वास हो कि त्या होता की दिवसाची सुरुवात चहाने होते आणि त्यामुळे शरीरामध्ये जिवंतपणा येतो सुरुवातीला सगळंच ठीक होतं पण काही आठवड्यानंतर छातीमध्ये जळजळ ढेकर येणं गॅस आणि भूक न लागणं यासारख्या समस्या सुरू झाल्या चहा पिण्याची सवय सोडल्यानंतरच त्यांना आराम मिळाला अन्यथा अँटी ॲसिड गोळ्या घेणं ही रोजची गरज बनली होती जेव्हा तुम्ही रिकाम्या पोटी चहा पिता तेव्हा तुमच्या पोटामध्ये आधीच असलेल्या गॅस्ट्रिक ॲसिडची पातळी अचानक वाढते ब्रिटिश जर्नल ऑफ न्यूट्रिशननुसार रिकाम्या पोटी चहा पिल्यानं पोटाची आम्लता तीन पटीने वाढू शकते ज्या पचनसंस्था कमकुवत होते विटॅमिन बी ट्वेल्व आणि लोहाचं शोषण होण्यास सुद्धा अडथळा येतो आणि तिसरी गोष्ट आहे थकवा चक्कर येणं आणि तोंडामध्ये अल्सर सारख्या समस्या शरीरामध्ये सुरू होऊ शकतात ही उठतात चहा पिता का जर तुमचं उत्तर हो असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो आम्ही चहा पितो असं लिहा नाही असेल तर नाही आम्ही उठल्या उठल्या चहा पित नाही असं लिहा म्हणजे मला कळेल की किती लोकांना अशी सवय आहे या समस्येचा सामना नक्की कसा करायचा ते आपण समजून घेऊया सर्वात प्रथम उठल्यानंतर चहा तर घ्यायचा नाही आहे कोमट पाणी घ्यायचं आहे यामुळे तुम्ही उठताच तुमचं पोट साफ होण्यास मदत होईल आतडे स्वच्छ होतील आणि शरीरामध्ये ऊर्जेचा प्रवाह सुरू होईल तीस मिनिटांनी चहा घ्या शरीराला आधी काहीतरी घनपदार्थ खाऊ द्या जेणेकरून आम्ल संतुलित राहील चहाऐवजी बडीशेप लिंबू पाणी किंवा मग कोमट चिरं पाणी असं पर्याय तुम्ही वापरून बघू शकता हे शरीराला शांत करतात आणि पचनसुद्धा सुधारतात हळूहळू प्रमाण कमी करा जर सवय सोडणं कठीण असेल तर सुरुवातीला ते एक कप कमी करा नंतर हळूहळू वेळ बदला बोनस टीप जर तुम्हाला चहामध्ये काहीतरी घालायचं असेलच तर आलं तुळस आणि दालचिनी यासारख्या औषधी वनस्पती घाला पण नेहमी जेवणानंतर कधीही रिकाम्या पोटी चहा घ्यायचा नाही आता आपण त्या सवयींबद्दल बोलू ज्याला आपण विश्रांती मानतो पण प्रत्यक्षात ती हळूहळू मेंदूला थकवते आणि स्मरणशक्तीसुद्धा कमकुवत करत असते चूक क्रमांक दोन आहे दोन तास टी व्ही पाहणं बराच वेळ टी व्ही पाहिल्यानं मेंदू आतून मंद होत चालतो आणि पोकळ होत चालतो आणि खूप उशीर झाल्यावर तुम्हाला हा परिणाम दिसून येतो पुण्यामधील सत्तर वर्षीय धाकणे काका आहे दैनंदिन दिनक्रम खूप साधा आणि सोपा होता सकाळी वर्तमानपत्र वाचणं दुपारी बातम्या बघणं संध्याकाळी मालिका आणि रात्री चित्रपट रेकॉर्डिंग हळूहळू कुटुंबाच्या लक्षात आलं की ते नाव विसरायला लागले आहेत बोलत असताना ते मध्येच थांबतात आणि लहान मोठ्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगतात पूर्वी हा वयाचा परिणाम मानला जात होता पण जेव्हा एम आर आय केलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की मेंदूची क्रिया मंदावलेली आहे तर एका मेडिकल स्कूलच्या संशोधनानुसार दररोज तीन तासांपेक्षा जास्त वेळ टी व्ही किंवा मग स्क्रीन पाहणाऱ्या वृद्धांमध्ये एक घटक जो आहे म्हणजे मानसिक क्षमतेमध्ये एकवीस टक्केपर्यंत घट दिसून आली आहे टी व्हीचा सतत प्रकाश म्हणजे निळा प्रकाश मेंदूला झोपेसाठी आवश्यक असलेले मेलाटोनिन तयार करण्यापासून रोखतो ज्यामुळे झोपेची गुणवत्ता देखील कमी होते आणि जेव्हा मेंदू थकलेला असतो तेव्हा त्याचा थेट स्मृती एकाग्रता आणि विचारशक्तीवरती परिणाम होतो मला प्रामाणिकपणे सांगा तुम्ही दररोज किती तास टी व्ही पाहता जर ते एक दोन तास असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये एक दोन तास असं लिहू शकता आणि जर तुम्ही तीन तासांपेक्षा जास्त बघत असाल तर तीन किंवा त्याहून अधिक असं लिहिलं तरी चालेल तुम्ही त्यापेक्षा जास्त असं लिहा या समस्येला आता कसं तोंड द्यावं टी व्हीचा वेळ मर्यादित करा दिवसातून नव्वद मिनिटांपेक्षा जास्त वेळ स्क्रीन टाईम ठेवू नका तो लहान भागांमध्ये विभागा दर तीस मिनटांनी ब्रेक घ्या डोळे बंद करा दहा खोल श्वास घ्या आणि खोलीमध्ये थोडंसं चालत रहा। ऑडिओ पर्यायांचा नक्कीच वापर करा मालिकांपेक्षा ऑडिओ भजन कथा आणि रामायण ऐकायला चांगलं असतं यामुळे डोळ्यांना आराम मिळतो आणि मेंदूला ऊर्जा मिळते पापण्यांना विश्रांती द्या दिवसातून दोनदा डोळ्यांवरती थंड कापसाच्या पट्ट्या लावा यामुळे ताण कमी होतो आणि झोपसुद्धा सुधारते टी व्ही पाहताना खुर्चीवर बसून तुमचे पाय हलवत राहा किंवा पायांची बोटे वर खाली हलवत राहा यामुळे रक्ताभिसरण सुरळीत राहतं आणि शरीर आळशीसुद्धा बनत नाही आता आपण त्या सवयीबद्दल बोलू ज्याला आपण आरामदायी जीवनशैली मानतो पण प्रत्यक्षात ती हळूहळू तुमची हाडं सांधे नष्ट करत असते चूक क्रमांक तीन आहे ती म्हणजे खुर्चीवर बराच वेळ बसून राहणं किंवा सतत बसून राहणं खुर्चीवर बराच वेळ बसल्याने तुमच्या हाडांचं आणि सांध्यांचं आयुष्य कमी होत जातं ही सवय शांतपणे शरीराला अर्धांग वायूकडे नेऊ शकते पुण्यामधल्या अडुसष्ट वर्षीय रचनाताई आहेत त्यांना विणकामाची भयंकर आवड होती सकाळच्या चहानंतर त्या दुपारी आणि संध्याकाळी दररोज चार ते पाच तास खुर्चीवर बसायच्या सुरुवातीला सर सर्व काही व्यवस्थित चालत होतं पण हळूहळू काही बदल झाले त्यांना सु गुडघ्यांमध्ये सूज कडकपणा आणि उठताना आणि बसताना जडपणा जाणवू लागला एके दिवशी सकाळी उठताच त्यांचे पाय सुन्न झाले डॉक्टरांनी सांगितलं की सांद्यांतील द्रव कमी झाला आहे आणि हे सर्व बराच वेळ बसल्यामुळे घडलं आहे डब्ल्यू एच ओच्या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या पंचेचाळीस मिनटांपेक्षा जास्त वेळ सतत बसल्याने शरीराच्या सांद्यांतील सायनोविनल फ्लूड म्हणजेच स्नेहन कमी होतं यामुळे सांध्यांची हाडे एकमेकांवरती घासली जातात यामुळे चालताना झीज सूज आणि वेदना होऊ शकतात या सवयीमुळे शरीरातील रक्ताविसरण हळूहळू मंदावतं आणि त्यामुळे हृदय मेंदू आणि नसांना ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो तुम्हीही एका तासापेक्षा जास्त वेळ एका जागी बसता का मग ते टी व्ही पाहणं असो वर्तमानपत्र वाचणं असो किंवा मग प्रार्थना करणं असो किंवा मग शिवणकाम विणकाम करणं असो जर हो असेल तर खाली काम कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जे काही करता ते नक्की टाईप करा जर तुम्ही दर तीस मिनिटांनी उठलात तर तुम्ही तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो या समस्येचा सामना आता कसा करावा लागेल किंवा कसा करायचा तर दर तीस मिनटांनी उठायचं आहे तुम्ही जे काही करत असाल उभे राहा दोन मिनटं हातपाय हलवा खिडकीजवळ जा आणि परत या सांदे वाकवा आणि फिरवा पायांची बोटे गुडघे घोटे आणि मनगट दिवसातून तीन ते चार वेळा त्यांना हलका ताण द्या खुर्ची हुशारीने निवडा जर तुम्हाला खुर्चीवर जास्त वेळ घालवायचा असेल तर त्याच्या मागे उशी नक्की ठेवा पायाखाली स्टूल ठेवा झोपण्यापूर्वी पाच मिनिटं पायांची मालिश करा मोहरीचं तेल किंवा लसूण तेल हलक्या हाताने लावा आणि रक्ताभिसरण याच्यामुळे सुधारतं याच्यासाठी सुद्धा एक बोनस टिप आहे दुधीची पानं हलके गरम करून सांद्यांवरती बांधल्यानं सूज आणि वेदना दोन्हीही कमी होतात आता आपण त्या सवयीबद्दल बोलू जी तुम्हाला निरोगी खाण्यासाठी वाटू शकते पण जर तुम्हाला ते नीट समजलं नाही तर ते तुमच्या हृदयावरती आणि मनावरती हल्ला करू शकतं विरुद्ध तथ्य तथ्य विचार करा की कोणती गोष्ट बरोबर आहे आणि ते कमेंटमध्ये नक्की सांगा गैरसमज काय आहे जास्त फळं खाणं नेहमी फायदेशीर असतं आणि तथ्य काय आहे पासष्ट वर्षांच्या वयानंतर केळी आंबा चिकू यांसारखी काही फळे जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्याने शरीरामध्ये साखर वाढते आणि पोटफुगी होते गैरसमज काय आहे की दुपारी झोपणं फक्त मुलांसाठी आहे आणि मेन गोष्ट तथ्य काय आहे की दुपारी वीस मिनिटांची झोप जर घेतली तर वृद्धांचा मेंदू जलद काम करतो आणि त्यांची रात्रीची झोपसुद्धा सुधारते तिसरा काय गैरसमज आहे फिरणं हे अनिवार्य आहे व्यायाम आवश्यक नाही आता एका मार्गदर्शक तत्वानुसार साठ वर्षांवरील लोकांनी आठवड्यातून किमान दीडशे मिनिटे तरी हलका व्यायाम करावा चालणं यात समाविष्ट नाही तुम्ही फक्त यापैकी कोणत्याही गैरसमजावरती आधी विश्वास ठेवला होता का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा गैरसमज एक गैरसमज दोन गैरसमज तीन चूक क्रमांक चार म्हणजे वारंवार मीठ शिंपडणं किंवा आवश्यकतेपेक्षा जास्त मिठाचं सेवन करणं प्रत्येक वेळी तुम्ही चवीसाठी मीठ शिंपडता तेव्हा ते, ते चविष्ट नसून हळूहळू हृदयावरती हल्ला करतं मुंबईचे ससाने काका आहेत का ब्याण्णव वर्षांचे निवृत्त बँक अधिकारी त्यांना जेवण टेबलावरती येताच त्यांची चव न घेताच त्यावर मीठ शिंपडण्याची सवय होती कधी कधी डाळीमध्ये कमी मीठ असेल तर ते मीठ वापरत असत कधीकधी पराठ्यावरतीच मीठ टाकून घेत असत हळूहळू त्यांना पायऱ्या चढताना डोकेदुखी थकवा श्वास घेण्यास त्रास होत असल्याची तक्रार येऊ लागली चाचणीमध्ये असं दिसून आलं की रक्तदाब एकशे ऐंशीच्या वर गेलं आहे आणि आता औषधं त्यांच्या आयुष्याचा एक भाग बनली होती इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च अँड डब्ल्यू एच ओच्या संयुक्त अहवालामध्ये म्हटलं आहे की साठ वर्षांवरील लोकांनी दररोज पाच ग्रॅमपेक्षा जास्त मिठाचं सेवन करू नका परंतु बहुतेक भारतीय ज्येष्ठ नागरिक दररोज अकरा ग्रॅम मिठाचं सेवन करत असतात ज्यामुळे थेट उच्च रक्तदाब हृदयरोग आणि मूत्रपिंड निकामी होतात जास्त मीठ शरीरामध्ये पाणी टिकून ठेवतं ज्यामुळे पायांना सूज येते थकवा येतो आणि हृदयावरती अनावश्यक दाबसुद्धा येतो मला खरं सांगा तुम्ही तुमच्या अन्नावर मीठ शिंपडता का जर हो असेल तर खाली कमेंटमध्ये हो मीठ शिंपडतं असं सांगा आणि तुम्ही जर वरून मीठ घेत नसाल तर तसंसुद्धा सांगा आता या समस्येचा सामना नक्की कसा करायचा टेबलावरून मीठ पहिलं काढून टाका जेवणाच्या टेबलावर मिठाचा डब्बा ठेवूच नका जर ते दिसत नसेल तर तुम्ही ते तिथपर्यंत पोहोचू पण शकणार नाही सैनव मीठ किंवा मग काळं मीठ निवडलं तर अतिशय उत्तम सामान्य मिठाऐवजी नैसर्गिक खनिजे असलेलं मीठ वापरा ते फक्त कमी प्रमाणातच चवीला लागतं चव वाढवण्यासाठी स्वदेशी पर्याय वापरा जसं की लिंबाचा रस हिरवी धने काळी मिरी किंवा मग ओलं खोबरं हे चव वाढवतात आणि पचनदेखील सुधारतात आठवड्यातून एक दिवस कमी मिठाचा दिवस नक्की ठेवा यामुळे जिभेची चव जिभेला येते त्याचबरोबर रक्तदाबसुद्धा सुधारतो बोनस टिप आहे बहुतेक लोक पॅकेज केलेल्या नमकीन लोणचे पापड बिस्किटांमध्ये लपलेलं मीठ मोजतच नाही पण तिथेच बहुतेक मीठ शरीरामध्ये प्रवेश करत असतो यापासून दूर राहणं सर्वात महत्त्वाचं आहे आता आपण त्या सवयीबद्दल बोलू जी बाहेरून खूप निष्पाप दिसते परंतु प्रत्यक्षात ती शरीरामध्ये सर्वात मौल्यवान प्रणाली आहे आणि ती म्हणजे मेंदू आणि झोप शांतपणे मंदावत आहे चूक क्रमांक पाच आहे रात्री वारंवार मोबाईल स्क्रोल करणं झोपण्यापूर्वी मोबाईलचं व्यसन तुम्हाला झोपेपासून वंचित ठेवतंच पण हळूहळू मेंदूच्या पेशीसुद्धा नष्ट करतं आणि त्याचा परिणाम तुम्हाला खूप उशिरा झाल्यावरच कळतो नाशिकच्या विमलता या आहेत अडुसष्ट वर्षांच्या त्या आहेत त्या एकट्या राहतात त्यांना वेळ घालवण्यासाठी स्मार्टफोन देण्यात आला होता सुरुवातीला त्या फक्त भजन ऐकत असत पण हळूहळू त्यांना फेसबुकवर रील्स पाहण्याची सवय लागली आता परिस्थिती अशी होती की त्या रात्री दहा वाजता झोपायला जायच्या आणि फक्त दोन मिनिटे विचार करून मोबाईल स्क्रोल करायला लागून जायच्या की बारा कधी वाजून जायचे त्यांना समजायचंच नाही मग झोप कधी गायब होईल त्यांना सकाळी डोकं जड व्हायचं दिवसभर थकवा सुद्धा जाणवायचा मोबाईल स्क्रीन मधून नजर हटवणं मुश्किल होऊन जायचं आता बघा अशा वेळी ग्रंथींना झोप आणणारे हार्मोन्स मेलाटोनिन तयार करण्यापासून रोखत एम्स दिल्लीने झोपेवरती केलेल्या संशोधनामधून असं दिसून आलं आहे की झोपण्यापूर्वी तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ मोबाईल पाहणाऱ्या वृद्धांमध्ये झोपेची गुणवत्ता जवळपास चाळीस टक्केने कमी होते तसेच सोशल मीडिया किंवा व्हिडिओमध्ये दिसणारी भावनिक उत्तेजना मेंदूला विश्रांती घेऊच येत नाही ज्यामुळे मेंदू दिवसेंदिवस थकतो आणि स्मरणशक्ती कमकुवत होऊ लागते तुम्ही रात्री बेडवर झोपताच मोबाईल वापरता का फक्त पाच मिनिटे म्हणता आणि नंतर तीस मिनिटे रील स्क्रोल स्क्रोल करत बसता का जर हो असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की सांगा आणि इतरांनासुद्धा याबद्दल जागरूक नक्की करा मोबाईलला हात लावला नाही तर ते अतिशय उत्तम असतं आता या समस्येचा सामना कसा करायचा झोपण्यापूर्वी एक तास आधी मोबाईल बंद करा झोपण्यापूर्वी शरीराला आणि मनाला हळू होण्यासाठी वेळ द्या मोबाईल बेडपासून दूर ठेवा चार्जिंग बोर्ड ड्रायव ड्रावरमध्ये ड्रावर किंवा टेबलवरती ठेवा जेणेकरून तुम्हाला एकदाच ते पाहण्याची इच्छा होणार नाही तुमची रात्रीची सवय बदला भजन मंत्र मंद शास्त्रीय संगीत आणि रामायणसारखे ऑडिओ ऐका हे झोप येण्यास मदत करतात कमी निळा प्रकाश मोड चालू करा आवश्यक असल्यास मोबाईल स्क्रीनवरती नाईट मोड किंवा निळा प्रकाश फिल्टर वापरा यामुळे डोळ्यांना जास्त त्रास होत नाही झोपण्यापूर्वी पंधरा आधी कोमट दुधामध्ये एक चमचा गाईचं तूप मिसळून घ्यायचं आहे यामुळे झोप तर सुधारतेच पण मनही शांत होतं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला कमी थकवा जाणवतो आता एका वृद्ध महिलेची खरी कहाणी ऐका जिच्या एका, एका छोट्या सवयीने तिला आय सी यूमध्ये नेलं होतं पण वेळेवर त्या गोष्टी सॉर्ट आऊट केल्यामुळे त्यांना नवीन प्रकाशामध्ये आल्यासारखं वाटलं एक गृहिणी होत्या त्या बासष्ट वर्षीय सावित्रीताई त्या दररोज मुलांना खाऊ घालत असत पण त्या स्वतः रिकाम्यापोटी सकाळी चहा पिऊन मी मीठ पराठा घेऊन आणि टी व्हीसमोर बसून दिवस घालवत असत हळूहळू सांधेदुखी चक्कर येणं आणि भूक कमी लागणं असं व्हायला लागलं त्याच्यानंतर त्या अचानक बेशुद्ध पडल्या डॉक्टरांनी सांगितलं की शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट्स विटॅमिन डी आणि कॅल्शियमची मोठी कमतरता आहे त्यांची हाडे कमकुवत झाली होती रक्तदाबामध्ये खूप चढउतार होत होते, होते। सावित्रीताने तीन दिवसांपासून आय सी यूमध्येच त्या होत्या पण तिथे आय सी यूमध्ये त्यांनी ठरवलं की आता त्या सर्व काही बदलतील सकाळी कोमट पाणी पु पिण्यास सुरुवात केली एक तासानंतर चहा घेतला मर्यादित टी व्ही वेळ जेवणामध्ये काळे चणे आणि फळे जोडली आणि संध्याकाळी वीस मिनटे चालण्यास सुरुवातसुद्धा केली तीन महिन्यांमध्ये त्या स्वतः मंदिरात चालण्यास सुरुवात केली त्या मंदिरात जाऊ लागल्या त्यांची ही कहाणी हे एक उदाहरण आहे की वय काहीही असो बदलाची वेळ कधीही उशिरा येत नाही जर तुमचं वयसुद्धा पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षांच्या दरम्यान असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि धोक्याची घंटा सुद्धा आहे आज मी ज्यास प्रत्येक सवयीचा उल्लेख केला आहे मग ती सकाळची चहा असो किंवा रात्रीचं मोबाईलचं व्यसन असो जर तुम्ही आज त्यापैकी एकही सोडली तर येत्या सहा महिन्यांमध्ये तुमचं शरीर तुमचं मन आणि ऊर्जा तुमचे आभार मानेल कारण म्हातारपणामध्ये म्हातारपण हा आजार नाही आहे तर म्हातारपण पण हा तो अध्याय आहे ज्यामध्ये आपण सर्वात समजूतदार शांत आणि निरोगी असलं पाहिजे एकमेव अट अशी आहे की आपण आपल्या लहान सवयी ओळखून त्या सुधारू शकतो आज तुम्ही काय सोडणार आहात सकाळचा चहा रात्री उशिरा मोबाईल किंवा इतर काही तर ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा धन्यवाद